नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे सर्वांचं. दोनच दिवसापूर्वी आपण बातमी केली होती की इंगळूनकडे जाणारा, इंगळून शिवली मार्गे जुन्नरकडे जाणारा हा जो पूल आहे हा अत्यंत नादुरुस्त झालेला आहे आणि तो कधीही पडण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याचे पिलर पूर्णपणे तुटलेले आहेत आणि असं असताना ह्या रस्त्यावरून वर्दळ सुरू होती. तर प्रशासनाने ही बातमी झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता का पुढे मुरुम आणि इकडे देखील मुरुम टाकून हा रस्ता बंद केलेला आहे. तर आधी काही नागरिक देखील आहे, ते आपल्या सोबत आहेत.
आमच्या पोरांची शाळेची सुद्धा गैरसोय झाली इथे यायची.
तुम्हाला शिवलीला जायचंय, पलीकडे जायचंय, जाऊ शकणार नाही.
नाही ना जाऊ शकणार, कसं काय जाऊ शकणार आम्ही? हा.
आता हे बघा, आता ही मोटरसायकल आली
ही बळजबरीनं आणतात
आणि आता ही जर खाली
आणि जर खचलं तर गेलं का खाली?
आणि इकडे काही हे पण नाही ना, बॅरिकेड, पडू शकतात ती.
काहीच नाही, काहीच नाही. हा.
धोकादायक प्रवास सुरू आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो.
हा.
हे बघा, अरे खाली उतरा, अरे थांबा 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 थांबा. अतिशय, तुमचं नाव काय पहिलं?
पांडुरंग शेळकंदे.
आता पडले असते ना,
नाही नाही, गेलतो ना आम्ही मगाशी.
म्हणजे तुम्हाला तुमची खात्री पडणार नाही.
थोडस.
हा. काय सांगाल, हे कधीपासून हे बंद केलं पूल?
काय माहित नाही, आम्ही आजच आलोय.
अच्छा,
हा, मला माहित नाही एवढं कधी बंद झालंय ते.
जवळपास अनेक वर्षापासून या पुलाचे पिलर खचलेले आहेत आणि असं असतानाही ह्या पुलाची कोणतीही डागडुजी संबंधित नाही नाही दिसतंय ना ते काय.
खालच्या साईडला जाऊन बघा ना.
आम्ही 2 दिवसापूर्वी आलो होतो तिथं, ते हे झालेलं आहे. त्या पुलाची जी डागडुजी किंवा त्याची दुरुस्ती करायचं काम संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल यांनी करायला हवी होती, पण तसं काही घडलेलं नाहीये. आणि इथं कुणी लोकप्रतिनिधी इथं लक्ष देत नाही. आता ह्या लोकांचं येणं जाणं, काही लोकांची शेती पलीकडे आहे, त्यांनी कसं जायचं? आता नदीला कमी पाणी, उद्या एखादा रिस्क घेऊन जर पाण्यातून जायला लागला, वाहून गेला तर याला जबाबदार कोण? आणि संबंधित हे अधिकारी इतका वर्ष काय करत होते? झोपा काढत होते का? शासनाचे कोट्यवधी अब्जावधी रुपये कोण विविध कामासाठी जिथं गरज नाही त्या ठिकाणी कामं केली जातात, परंतु ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी ज्या आदिवासी भाग आहे तो वंचित ठेवला जातो. आणि आता हा पूल बंद केलेला आहे आणि आता लोकांना या पलीकडे जायचं असेल तर जवळपास 10-12 किलोमीटरचा वळसा मारावा लागेल आणि इथं अनेक मुलांची, शेकडो मुलांची शाळा बंद होईल. कुणी आजारी पडलं त्याला उपचार मिळणार नाहीत.
मागच्या पावसाळ्यामध्ये पण हा प्रश्न मांडलेला होता, तरी पण प्रशासनाने ज्यावेळेस लक्ष द्यायचं उन्हाळ्यामध्ये त्यावेळेस लक्ष दिलेलं नाही. आणि आता जिल्हा परिषदेची जी मुलं आहेत, लहान लहान मुलं, भिवडा असेल, डामसेवाडी असेल किंवा विरनकवाडी असेल, शिवली असेल, उच्चिलच्या इकडल्या भागातली मुलं काही इथे शाळेला येतात. लहान मुलांनी यायचं कसं काय? दुसरा पर्यायी मार्ग नाही. त्यांनी एक माणसाला जाण्या इतकं सुद्धा नाही ठेवलं. जे लोक शेती काढणार आहेत पलीकडचे त्यांना आऊत नेता येणार नाही किंवा जनावरं नेता येणार नाही किंवा स्वतःला पण जाता येणार नाही. ज्यावेळेस निर्णय घ्यायचे त्यावेळेस प्रशासनाने घेतले नाही आणि आता कुठेतरी लोकांची अडवणूक करण्यासाठी केल्यासारखं वाटतंय.
जर करायचे तर त्या ठिकाणी तुम्ही सूचना लावा, हे करा की बाबा कमी अवजड वाहनं तिथून जाऊ देऊ नका. आता तसं पाहिलं तर अवजड वाहनं तिथून वाहत होती. त्यांनी ST सुद्धा गेल्या वर्षी असं केलं की इथून प्रशासनाला कळवलं तर तुमचा पूल खराब झालाय, तर त्यांनी ST बंद केली, तर कॉलेजच्या अनेक मुलांचं नुकसान झालं. सकाळपासून मुलांना उपाशी बसायला लागायचं 4पर्यंत, कारण जी दुपारची 1:30ची ST, सकाळ वेळ आणि 3ची ST ही बंद करून टाकली होती. प्रशासनाकडे आम्ही 2-3 वेळा तक्रारी केल्या सरपंचांनी शिवलीच्या किंवा आम्ही इंगळूंचे काय ग्रामस्थ. त्यावेळेस प्रशासन म्हणलं का तुम्ही लेटर आणा आम्हाला, करा रस्ता चांगला आहे म्हणून. मग आता जर 5-6 महिने उन्हाळ्यामध्ये झोपा काढते आणि पावसाळ्यामध्ये वाट बंद करते, मग या मुद्दाम अडवणूक म्हणावं लागेल ना शेतकऱ्यांची. ग्रामीण भागात तर असं कोणी लक्ष देत नाही. जर हे दुसरीकडे असतं तर काय केलं असतं, 2 वर्षापासून हा प्रश्न चालू आहे, 2 वर्षाच्या आतच हा सॉल्व्ह करून टाकला असता ना प्रश्न. आता प्रशासनाने पूर्णपणे रस्ता बंद केलेला आहे. तर प्रशासनाला माझी हीच विनंती आहे की तुम्ही जे करताय तुम्ही करा, कारण आमच्या फायद्यासाठीच करताय, परंतु ते करताना कुठेतरी लोकांना त्रास होणार नाही याची पण दखल घ्या. कारण आता शेतीची कामं वगैरे लोकांची सुरू होतील आणि शेतीची लावणी वगैरे सुरू असताना जर त्यांना रस्ताच नसेल तर पलीकडे जातील कशी? आणि त्या शेतकऱ्यांपेक्षाही महत्वाचं आहे लहान मुलं, कारण जो बांधारा आहे वरचा, त्या बांधाऱ्यावरून आता जर आपण पाहिलं पाण्याचा जर जास्त प्रवाह असेल तर आपले डोळे गरगर फिरतात. लहान मुलांनी कसं काय यायचं त्या बांधाऱ्यावरनं, किंवा तिथं पुलाच्या कडेने यायचं, म्हणजे ते पण एक प्रकारचं धोकादायकच वातावरण आहे ना. म्हणजे ते लहान मुलांच्या जीवाशी खेळण्यासारखं आहे ना.
याला जबाबदार कोण?
याला जबाबदार तसं पाहिलं तर प्रशासनच मानता येईल, कारण लोकांनी तर तो पूल पाडला नाही आणि लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत 2-3 वर्षापासून, का लोकांनी आता एका एकी सांगितलेलं नाही. आपणच मला वाटतं मागच्या वेळेस एक हे केलं होतं, साहेबांनी दिलं होतं. मग जर प्रशासनाला जागच येत नाही तर लोक तरी काय करणार? आणि पुन्हा मग लोकांवर दोष द्यायचं का आम्ही केलं होतं आणि आता असं होतंय. त्यामुळे प्रशासनाला हीच विनंती की थोडाफार कमीत कमी आऊत वगैरे जाईल एवढा रस्ता करून द्यावा शाळेच्या मुलांना, आणि अवजड वाहनांना पूर्णपणे बंदी करावी, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, हीच माझी प्रशासनाला विनंती राहील.